खासदार धैर्यशील माने आणि आमदार प्रकाश आवाडेंचे पुत्र राहुल आवाडे या दोघांच्या वाहन चालकांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाली. या दोन्ही ड्रायव्हरांनी एकमेकांचे कपडे फाडलेत. एकमेकांना बेल्टनं मारहाण करत फ्री स्टाईल हाणामारी केल्याचं दिसून आलं. विशेष म्हणजे कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यासमोरच ही हाणामारी सुरू होती. इचलकरंजीमध्ये झालेल्या या वादाची आता जिल्हाभर चर्चा सुरू आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ आज पूरग्रस्त भागाच्या दौऱ्यासाठी आलेले असताना खासदार आणि आमदार पुत्राच्या ड्रायव्हरमध्ये ही हाणामारी झाली. दोन्ही नेत्यांची वाहनं पार्किंग करत असताना एकमेकांना घासल्यानं या ड्रायव्हरांमध्ये वाद झाला. तो वाद नंतर वाढत गेला आणि या दोघांपैकी कुणीही माघार घेईना. आधी एकमेकाला अश्लील शिवीगाळ केली आणि त्यानंतर एकमेकांना बेल्टनं मारहाण केली. ही हाणामारी इतकी विकोपाला गेली की त्यामध्ये दोन्ही ड्रायव्हरांचे कपडे फाटले. फ्रीस्टाईल मारामारीची जिल्ह्यात चर्चा. हसन मुश्रीफ हे पूरग्रस्त भागामध्ये पाहणीसाठी गेले होते, त्यावेळी हा वाद झाला. त्यानंतर मुश्रीफांच्या ड्रायव्हरनं या दोघांमध्ये मध्यस्थी केली. पण पूरग्रस्त पाहणीवेळी खासदार आणि आमदार पुत्राच्या ड्रायव्हरमध्ये झालेल्या या वादाची जिल्ह्यात जोरदार चर्चा सुरू आहे. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून संदीप अडसूळ.